सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. धर्मनाथ बीज महोत्सवानिमित्तानं राहुरी शहरातील अहिल्यादेवी दूध संकलन केंद्र तसेच सेंटर चालक आणि कर्मचारी यांनी डोंगरगण गोशाळा वांबोरी यांना घास दान केलाय. यावेळी पहिल्या 1 टन घासाची गाडी गोशाळेकडे रवाना झाली आहे. तर याप्रसंगी वाणीभूषण हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज पाटील यांचं हरिकीर्तन झालं. 12 ज्योतिर्लिंग मंदिर पिंपळाचा मळा रोड या ठिकाणी हा कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. तर या धर्मनाथ बीजाचं औचित्य साधून अहिल्यादेवी दूध संकलन केंद्र तसेच सेंटर चालक आणि कर्मचारी यांनी डोंगरगण गोशाळा वांबोरी यांना 2 टन घास आणि 8500 रुपयांचा चारा दान केलाय.
धर्मनाथ बीजोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी अहिल्यादेवी दूध संकलन केंद्र या नवनाथ डेअरी व प्रोडक्ट संकलन केंद्र याच्या माध्यमातून सुंदर असा भव्यदिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. कीर्तन उत्सव संपन्न झाला आणि त्यानंतर या संकलनाचे मालक व त्यांचा सर्व स्टाफ, त्याचबरोबर सर्व कुटुंबीय मंडळी सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी डोंगरगणला जी गोशाळा आहे त्या गोशाळेसाठी 8,000 रुपये देणगी देऊन त्या गोमातेच्या अन्नाची चाऱ्याची व्यवस्था या सर्वांच्याकडून करण्यात आलेली आहे. खरं तर सर्व महाराष्ट्रातील लोकांना मी या माध्यमातून आवाहन करतो की सर्व लोकांनी असा उपक्रम राबवून त्या उपक्रमाचा सगळ्यांनी आदर्श घेतला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं गोशाळा आहेत त्या सर्व गायी जगणं, गायी जगवणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण गायींनी आपल्याला जगवलेलं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी याचा विचार करायचा, हा आदर्श घ्यायचा आहे आणि जिथं जिथं कार्यक्रम होतील तिथं तिथं गोशाळेसाठी दान द्यायचं आहे, असं आवाहन सर्व मंडळी करण्यात आलेलं आहे. सर्वांचे खूप खूप आभार. सर्वांनी या ठिकाणी दान.
अहिल्यादेवी दूध संकलन केंद्र यांचे मालक तसेच सर्व या ठिकाणी काम करणारे कर्मचारी, त्याचप्रमाणे जे जे शेतकरी बांधव या ठिकाणी दूध घालतात अशा सर्वांनी मिळून आपल्या गोरक्षनाथ गडावरची जी गोशाळा आहे त्या गोशाळेसाठी आर्थिक मदत तसेच चाऱ्याचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्यानिमित्तानं मी या सर्व लोकांचं, ज्यांनी ज्यांनी या उपक्रमाला हातभार लावलं त्या सर्व लोकांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो की गेल्या वर्षीपासून ते लोक एक अत्यंत चांगला असा उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्या लोकांना कायम प्रगती मिळो, गोमाता कायम त्यांच्यावर आशीर्वाद ठेवो या ठिकाणी. त्याचप्रमाणे धर्मनाथ बीज महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. मोठ्या भक्तिभावानं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. त्यानिमित्तानं ज्यांनी आपली कीर्तनरूपी सेवा दिली असे सोमनाथ महाराज पाटील त्यांचंही आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो की त्यांनी आले या ठिकाणी समाज प्रबोधनाचं काम त्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं, आयोजकांचं आणि या कामाला हातभार लावल्यांचं सर्वांचं पुनश्च एकदा आभार मानतो.
आज हा उपक्रम झाला, एक वर्ष मी तसा राबवतोय. विनायक भाऊ झालं, आपले मित्र परिवार झाले, यांच्याकडून जो मला प्रतिसाद मिळाला आहे त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज या दूध संकुलांच्या माध्यमातून व त्यांच्या मित्र परिवाराकडून मला जी 8,000 रुपयाची देणगी दिली गोमातेसाठी, तर त्या 8,000 रुपयामध्ये जवळजवळ आपल्याला 2 टन चारा येतो. तर त्या 8,000 रुपयातून आपण आज 1 टन चारा भरला आहे, गाडी बाहेर उभी आहे आपली, आणि उद्या 1 टन चारा भरणार आहे आपण. तर सर्वांनी देत चला भावांनो, आई गोमाता आहे तर सगळं काही आहे. कारण की काय आहे, माता आहे म्हणून आपण आहे. आपला धर्म सांगतो की जिचं दूध पेलोय आपण तिचं ऋण ठेवू नये.
आज या ठिकाणी अहिल्यादेवी दूध संकलन केंद्राचे मालक व जे सेंटर चालक आहेत आणि सर्व स्टाफच्या वतीने डोंगरगणच्या गोशाळेसाठी हे 8,000 रुपयाचं दान आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं का या धर्मनाथ बीजाच्या कार्यक्रमाचं निमित्त या गोशाळेला दान केलेलं आहे. तरी सकल समाजाला एक विनंती आहे, कोणत्याही कार्यक्रमातून गोशाळेला दान करावं.
यावेळी युवा नेते हर्ष तनपुरे, हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज पाटील यांच्या हस्ते या रकमेचा धनादेश आणि 2 टन घासपैकी 1 टन घासाचा टेम्पो डोंगरगण गोशाळेकडे रवाना झालाय. डोंगरगण गोशाळेला घासदानामध्ये आबासाहेब तनपुरे, विनायक बाठे, नितीन धाडगे, गोरक्षनाथ दळे, संदीप लगे, विशाल घाडगे, अनंत ढूस, सचिन साबळे, अशोक यादव, बाचकर, मोहिते पाटील, डॉक्टर आघाव गाडे यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.